हा माका पण जीवन नको रे भगवंता, काय करणार? मार्ग संपना नाही म्हणून चला भया आणि जीव जाणार म्हणून आवशी माझ्या जगा होय ऐकलं तेव्हा माझे दिवस बरे होते देवा शपथ. पण आम्ही डांग्या होतोय तेव्हा किती जण माका मागणा घातल्याने ऐकला ह्यो इलो तिने मागणा घातल्यान, तो आमचो रावलो इलो तिने मागणा घातल्यान, मग हरकत नाही. मग आता इकडे बघा मागणा घालतो काय हरकत नाही. मला म्हणा मग थोडे दिवस गेले आणि आव सांगायला लागली, हो पोरा असा काय करतो, लगीन करणं नाही हो, काय किती माझ्या वडे खातो, आज मी कवळा असो. मला सांगलं म्हणता मला तीस वर्ष गेली, तीस वर्ष गेली आणि आज बापू रडायला लागले, गो पण असा काय करतो, असा काय करतो, असा काय करतो म्हटलं बरोबर मग काय करतो आता कसा असा नशिबान गो खावतो झालो तर कुराडी बरोबर ऐकला. कुराडी माझो कोण काका, तेव्हा शपथ काका पुरा पान केला त्याकडे काय बिघडला माहिती. आणि माका सांगायला लागलो गो बापू सांग चेडवा तुका उद्या बहू घेतले. सांगल्या बरोबर माका काय माका सांगायला लागली ती वरची वहिनी सांगायला लागली, ती ताई सांगायला लागली, अगो लगीन झाला का का बहू करू नको, गो काय काय देतलो, खयची जागा शिल्लक ठेवतो ना, नाकात घालतो तोंडात घालतो का आणि गळ्यात घालतो, देवा शपथ सांगा त्या सांगल्यामुळे माका खयची नीट लागता, माका नीट लागत तयार नाही, देवा शपथ नीट लागणार. रात्री सांगला सगळी अजून घेतले खुशी आणि ह्या कुशी पडतोय त्या कुशी पडतोय. आणि म्हणता म्हणता सकाळी फाटे कोमो आराडलो, आराडला बरोबर नाणीत आग घातले आणि दोन तांबे अंगावर ओतलंय, किती उराका घातलोय. माझा काय म्हणणं होता, भावाक मी आधी बघतलो, माका बघतो आधी भावाक मी आधी बघतलो म्हणून मी तयारी केली. आणि काय सांगतलो, आमच्या ना वरची मोठी बारी आता वाकण बलक ना सगळं दिसत सगळा दिसता वाकण बघला काय आमची बारी आहे ऐकला. आणि मी एक सकाळी बघलो आणि ते नवऱ्याचे चलतो चलतो इतको दुर्लो उडता, इतको दुर्लो उडता, मी मध्ये इतको दुर्लो उडता तर म्हणा बैल कोणतो सुटलो हा, म्हणून बघतो तो बैल कोणतो हे वरात घेऊन येतो. अगे बाये माझे असे पेटे बाणा नेलेले, धोतार नेसलेले काय आणि काय तर वया आणि धोतार नेसा नेसा ते इले आणि काय हिने काय काकांकडे काय मी बघून नाही होता, मग सांगला त्यान बरोबर म्हणा इलो आणि आला तो टडाक आलो पेटून घेऊन आलो पेटून नेल्या. आवाज होतो इलो बाबा विचार काय नाही बोलते पाहुणे होते, पाहुण्याचा धोता अडकला, पाहुण्याचा धोता अडकला का कपाळ माझा तो पाय मोडको होतो तो म्हणजे बघून ना पुराण्यान त्याका थंय मोडून घातलो. नंतर दुसरो आणल्यान तोय तो सो पांढरे सगळे कपडे धोता नेतलो आणि काय बघताला मागचे तला होते ते धोतातून मी दिसा होते.
तर मग माझा ते काय मोडून घातले म्हणता मला ते तीन चार घोवा मोडून घातले. आज बापू सांगलो चरवासा करतो काय ते या, अहो इतके तो घोवा मेलं तर मोडून घातलं पुढे काय. मग हांव सांग मग काय हरकत नाही. इतक्या ऐकल्याबरोबर आमचो ह्यो होतो ऐकला नाही गाजे गाजे इतक्या ऐकल्याबरोबर तो काय आलो मी आणले नव्हतो. इतक्या सांगल्याबरोबर बाप अरे तू आणतो नवरो कसलो बरं म्हटलं इतक्या सांगितलं त्याला काय माहित हो ना असा सांगायला हरकत नाही मला इतकं बरोबर घेऊन ये. आणि माहिती हाणल्या नवरो ऐकला धन डाकर होतो मारासारखो ऐकला काय. आणि काय सांगता गेलो गेलो आणि आम्ही बाकड्यावर बसलो, बाकडो बाकडो कडाम झालो. बापाची सांगतोय बापाची आवाज कसलो येलो रे. तर बापू सांगतो कसा काय नाही गो, बाकडो मोडलो पाहुणे बसले ते. आता माका ना हो जर बाकड्या बसलो बाकडो मोडलो तर उद्या माझा काय काय मोडून ठेवतो तो त्या देवा ह्यो माका गो नको ऐकला. असा करता करता काय करतो नशिबान गो खावतो म्हणतात ना. मग काय मला प्रेम होत ऐकला, माझं प्रेम होता महादेवावर. तो महादेव होता महादेव नाम ना त्याचा प्रेम होता. पण मी सांगत नाही बापाशी मला प्रेम असं म्हणा. पण हांव सांगली अगो पोराची असा तर करतो म्हाका एकदा सांग, तुझा खंय असला तर सांग म्हाका, त्या लगीन करूया. पण मी आई सांगले भियत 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 आहे तो खायला आवडत राहता ना तो महादेवा माझा प्रेम असा. इतक्या ऐकल्यामुळे माझी जी आव ती लागला गो मेल्या तू गादी कोण गावलोच नाही. तो महादेव तुका गावलो तो भिकारी आता महादेव. हा अगं एका घर जाते बघलो आणि ते प्रेमातला भुललं. आता आई मी काय करू की तेव्हा गेलेले बरं लाखाचा आमचा प्रेम झाला म्हणून सांगलं. मग मग काय करू मग आई माका तोच भाऊ असं आई माका सांगलं. पण आई म्हणाले पोरा का बघ तू तुझ्या आड आम्ही काय येऊचो नाही ऐकला. म्हणून त्या आवशी मला काय केलं त्या महादेवाचं लगीन लावून दिल्या. महादेवाचं लगीन लागला. बरे दोन चार दिवस गेले ऐकलं खेळत मिळत. आणि महादेवावर गेलो दोन दोन सांगायला लागलो या ओरीत गेला या ओरीत गेला सांगायला लागलो ओ सकल्या ओ परभावजी आता काय करतो हा झाला काय झाला काय भांडतात किती सहा महिने गेले ओरीत गेला भांडलाच नाही. आणि आता तुम्ही भांडतात किती सांगायला लागलो माझ्या बरोबराची शंकराचा लगीन झाला त्या ह्याचा लगीन झाला त्याचा त्याचा पोळा झाली तुझा काय तर माझा असा झाला पोळा होता ह्यो आमचं रोज किती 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 हा माका पोरा होणार नाही म्हणाय. आता माका तुम्ही सांगा पोरा होणार ह्याचा दोष माझो असा देवाच्या मनात असले पोरा होत तरी हा कळा बघा या ह्याका महादेवा इथं सांगले ऐकत तुम्ही माझं ऐकत तयार नाही मग काय करतो महादेव सांगायला हरकत नाही. मी देवा धर्माकडे जातोय देवा धर्माकडे आम्ही विचारून येतो आता आमच्या आमच्या बाबतीत काय केलं म्हणून आम्ही विचारून येतो. मग गेलो हा अजूनपर्यंत काही इलो हा नाही केला. बरीच वर्षा झाली या आज येत उद्या येत म्हणा मी वाट बघत थांबलोय. मग काय लोक मला सांगा लागली, पुसू लागली, ती ताई सांगा लागली, घे आता काय करतो परभावती, हा अजून तुझं हो योग नाही. आमच्यात कसा असा, आमच्यात कसा बारा वर्षा झाली काय बालमानस सगळे अलंकार उतरू होई अशी आमच्या बांधण्यात पद्धत देवा शपथ. सांगा लागली, ये पर्वती असा काय करतो, तुझं हो गेलो झाली किती वर्षा, बारा वर्षा झाली, अजून तो योग नाही. लोक काय म्हणतली, मी या मनात सांगितलं काय करतलो, समजा मी हे अलंकार उतरून ठेवलं आणि एका पार पुसलंय आणि उभं राहिलं तर मग काय करतो, देवा शपथ. मी मग काय केलं, मेलो तरी सव्वाशे आणि जीव तर तरी सव्वाशे, देवा शपथ. म्हणून मी काय उतरलं नाही. मग काय केलं, पण का पोट भरावया, मग काय ते थोडा माणसं तरी जातोय, भांडी कोणी करतोय. आता काय आता जाऊन जरा भांडी कोणी बघून येतोय. येतोय रे बाबा, ये बाबा, येतोय येतोय.